नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण टी ई टी परीक्षेसाठी नागरिकशास्त्र व राज्यशास्त्र या विषयावरील महत्त्वाचे असे पन्नास प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक एक, ग्रामपंचायती स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर ग्रामपंचायती स्थापन करण्याचा अधिकार विभागीय आयुक्ताला आहे. प्रश्न क्रमांक दोन, ग्रामसेवकाची निवड कोणामार्फत होते? योग्य पर्याय आहे चार. तर ग्रामसेवकाची निवड जिल्हा निवड मंडळाकडून होते. प्रश्न क्रमांक तीन, ग्रामपंचायतीची तपासणी करण्याचे अधिकार कोणाकडे आहेत? योग्य पर्याय आहे चार. तर ग्रामपंचायतीची तपासणी करण्याचे अधिकार महसूल आयुक्तांकडे आहेत. प्रश्न क्रमांक चार, गावातून गोळा केलेल्या जमीन महसुलातील किती वाटा ग्रामपंचायतीला मिळतो? योग्य पर्याय आहे तीन. तर गावातून गोळा केलेल्या जमीन महसुलातील तीस टक्के वाटा ग्रामपंचायतीला मिळतो. प्रश्न क्रमांक पाच, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख व सचिव म्हणून कोण कार्य करतो? योग्य पर्याय आहे चार. तर पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख व सचिव म्हणून गटविकास अधिकारी कार्य करतो. प्रश्न क्रमांक सहा, जिल्हा परिषदेमध्ये किती सभासद असू शकतात? योग्य पर्याय आहे एक. तर जिल्हा परिषदेमध्ये पन्नास ते पंच्याहत्तर सभासद असू शकतात. प्रश्न क्रमांक सात, जिल्हा परिषद समाज कल्याण समितीमध्ये अनुसूचित जमातीचे किमान किती सभासद असतात? योग्य पर्याय आहे एक. तर जिल्हा परिषद समाज कल्याण समितीमध्ये अनुसूचित जमातीचे किमान दोन सभासद असतात. प्रश्न क्रमांक आठ, स्थानिक कारभारात लोकांचा सहभाग वाढावा यासाठी डॅश डॅशची स्थापना केली जाते. योग्य पर्याय आहे तीन. तर स्थानिक कारभारात लोकांचा सहभाग वाढावा यासाठी प्रभाग समितीची स्थापना केली जाते. प्रश्न क्रमांक नऊ, नगरपालिका कायद्यानुसार नगर परिषदेचा अर्थसंकल्प डॅश डॅशच्या आत नगर परिषदेने मंजूर करणे अपेक्षित असते.
योग्य पर्याय आहे दोन. तर नगरपालिका कायद्यानुसार नगर परिषदेचा अर्थसंकल्प अठ्ठावीस फेब्रुवारीच्या आत नगर परिषदेने मंजूर करणे अपेक्षित असते. प्रश्न क्रमांक दहा. राज्य सरकारकडून महापालिकेवर कोणाची नेमणूक करतात? योग्य पर्याय आहे दोन. तर राज्य सरकारकडून महापालिकेवर आयुक्तांची नेमणूक करतात. प्रश्न क्रमांक अकरा. महानगरपालिकेच्या स्थापनेसाठी कमीत कमी किती लोकसंख्या आवश्यक आहे? योग्य पर्याय आहे तीन सॉरी दोन. तर महानगरपालिकेच्या स्थापनेसाठी कमीत कमी तीन लाख लोकसंख्या आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक बारा. खालीलपैकी कोणते राज्य इंटरनेटद्वारे मतदान करणारे भारतातील पहिले राज्य बनले? योग्य पर्याय आहे दोन. तर गुजरात हे राज्य इंटरनेटद्वारे मतदान करणारे भारतातील पहिले राज्य बनले. प्रश्न क्रमांक तेरा. पुढीलपैकी कोणता कर बसविणे नगर परिषदेवर बंधनकारक आहे? योग्य पर्याय आहे चार, वरील सर्व. तर मालमत्ता कर, दोन हद्दीत येणाऱ्या मालाच्या प्रवेशावर कर, तीन चित्रपटगृहे, नाट्यगृहे यावर कर, हे कर नगर परिषदेवर बंधनकारक आहेत. प्रश्न क्रमांक चौदा. मनपाचे आदेश निलंबित किंवा स्थगित करण्याचा अधिकार कोणाला आहे? योग्य पर्याय आहे चार. तर मनपाचे आदेश निलंबित करण्याचा अधिकार राज्य शासनाला आहे. प्रश्न क्रमांक पंधरा. भारतीय संविधान सभेचे डॅश डॅश कामकाज चालले. योग्य पर्याय आहे दोन. तर भारतीय संविधान सभेचे दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस कामकाज चालले. प्रश्न क्रमांक सोळा. संविधानाच्या सरनाम्यामधील स्वातंत्र्य, समता व बंधुता ही तत्त्वे डॅश डॅशमधून घेण्यात आलेली आहेत. योग्य पर्याय आहे चार. तर संविधानाच्या सरनाम्यामधील स्वातंत्र्य, समता व बंधुता ही तत्त्वे फ्रेंच राज्यक्रांतीमधून घेण्यात आलेली आहेत. प्रश्न क्रमांक सतरा. भारतीय संविधान कोणत्या गटात मोडणारे आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर भारतीय संविधान हे परिदृढ या गटात मोडणारे आहे. प्रश्न क्रमांक अठरा. संविधानानुसार आपल्या देशात कोणती शासन प्रणाली आहे? योग्य पर्याय आहे एक. तर संविधानानुसार आपल्या देशात संसदीय शासन प्रणाली आहे.
प्रश्न क्रमांक एकोणीस, भारताने संसदीय कार्यप्रणाली कोणाकडून घेतली आहे? योग्य पर्याय आहे दोन. तर भारताने संसदीय कार्यप्रणाली इंग्लंडकडून घेतली आहे. प्रश्न क्रमांक वीस, अमेरिकन घटनेवरून डॅश डॅश तरतूद घेण्यात आली. योग्य पर्याय आहे दोन. तर अमेरिकन घटनेवरून मूलभूत अधिकार ही तरतूद घेण्यात आली. प्रश्न क्रमांक एकवीस, भारतीय संविधानातील मार्गदर्शक तत्त्वे कोणत्या राष्ट्राच्या घटनेवरून घेण्यात आली? योग्य पर्याय आहे दोन. तर भारतीय संविधानातील मार्गदर्शक तत्त्वे ही आयर्लंड या राष्ट्राच्या घटनेवरून घेण्यात आली. प्रश्न क्रमांक बावीस, राज्यपाल पदाची निर्मिती करताना कोणत्या राष्ट्राच्या घटनेचा विचार करण्यात आला? योग्य पर्याय आहे दोन. तर राज्यपाल पदाची निर्मिती करताना कॅनडा या राष्ट्राच्या घटनेचा विचार करण्यात आला. प्रश्न क्रमांक तेवीस, खालीलपैकी कोणत्या राष्ट्राची घटना जगातील सर्वात मोठी लिखित घटना म्हणून ओळखली जाते? योग्य पर्याय आहे तीन. तर भारताची घटना ही जगातील सर्वात मोठी लिखित घटना म्हणून ओळखली जाते. प्रश्न क्रमांक चोवीस, भारतीय संविधानाचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य मानले जाते? योग्य पर्याय आहे चार, यापैकी सर्व. तर एक, एकेरी नागरिकत्व, प्रौढ मतदान पद्धती व स्वतंत्र न्यायव्यवस्था ही भारतीय संविधानाची वैशिष्ट्ये मानली जातात. प्रश्न क्रमांक पंचवीस, संविधानातील तरतुदीनुसार भारताचे राष्ट्रपती हे डॅश डॅश मानले जातात. योग्य पर्याय आहे चार, यापैकी सर्व. तर संविधानातील तरतुदीनुसार भारताचे राष्ट्रपती हे राष्ट्राचे घटनात्मक प्रमुख, राष्ट्राचे कार्यकारी प्रमुख व राष्ट्रा व लष्कराच्या तिन्ही दलाचे प्रमुख मानले जातात. प्रश्न क्रमांक सव्वीस, आपला देश हा डॅश डॅश आहे. योग्य पर्याय आहे दोन. तर आपला देश हा राज्यांचा संघ आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, भारतीय संघराज्यात्मक पद्धती कोणत्या राष्ट्राकडून घेण्यात आली आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर भारतीय संघराज्यात्मक पद्धती ही अमेरिका या राष्ट्राकडून घेण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, संविधानातील कोणत्या कलमात मूलभूत हक्कांचा समावेश करण्यात आला आहे?
योग्य पर्याय आहे दोन. तर संविधानातील कलम बारा ते पस्तीसमध्ये मूलभूत हक्कांचा समावेश करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, संविधानातील कोणत्या कलमामध्ये अस्पृश्यता हटवण्यासंबंधीचा उल्लेख करण्यात आलेला आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर संविधानातील कलम सतरामध्ये अस्पृश्यता हटवण्यासंबंधीचा उल्लेख करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक तीस, कोणत्या मूलभूत हक्काअंतर्गत संविधानाने वेठबिगारी संपुष्टात आणल्याची हमी दिलेली आहे? योग्य पर्याय आहे दोन. तर शोषणाविरुद्धच्या हक्कांतर्गत संविधानाने वेठबिगारी संपुष्टात आणल्याची हमी दिलेली आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मतानुसार डॅश डॅश हा मूलभूत हक्क भारताच्या संविधानाचा आत्मा आहे. योग्य पर्याय आहे तीन. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मतानुसार घटनात्मक न्यायालयीन दाद मागण्याचा हक्क हा मूलभूत हक्क भारताच्या संविधानाचा आत्मा आहे. प्रश्नकर्ता सॉरी प्रश्न क्रमांक बत्तीस, संविधानकर्त्यांनी घटनात्मक न्यायालयीन दाद मागण्याची तरतूद कोणत्या राष्ट्राकडून घेतली आहे? योग्य पर्याय आहे एक. तर संविधानकर्त्यांनी घटनात्मक न्यायालयीन दाद मागण्याची तरतूद ही अमेरिका या राष्ट्राकडून घेतली आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, जर एखादी व्यक्ती आपली पात्रता नसतानाही एखादे शासकीय किंवा सार्वजनिक पद भूषवित असेल तर नागरिकास त्या व्यक्तीच्या पदग्रहणाविषयीची अधिकार पृच्छा करणारा खालीलपैकी कोणत्या प्रकारातील अर्ज न्यायालयाकडे करता येतो? योग्य पर्याय आहे चार. तर को वॉरंटो या प्रकारचा अर्ज न्यायालयाकडे करता येतो. प्रश्न क्रमांक चौतीस, खालीलपैकी कोणत्या काळात नागरिकांचे मूलभूत अधिकार काही काळाकरिता निलंबित होतात? योग्य पर्याय आहे दोन. तर राष्ट्रीय आणीबाणी सुरू असताना नागरिकांचे मूलभूत अधिकार काही काळाकरिता निलंबित होतात. प्रश्न क्रमांक पस्तीस, कायद्यासमोर समान हे तत्व खालीलपैकी कोणाला लागू होत नाही? योग्य पर्याय आहे एक. तर कायद्यासमोर समान हे तत्व राष्ट्रपतींना लागू होत नाही.
प्रश्न क्रमांक छत्तीस, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार संपत्तीचा मूलभूत हक्क वगळण्यात आला आहे? योग्य पर्याय आहे दोन. तर चव्वेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनुसार संपत्तीचा मूलभूत हक्क वगळण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, नागरिकास आपल्या मूलभूत हक्काच्या रक्षणार्थ कोणत्या न्यायालयाकडे अर्ज करता येतो? योग्य पर्याय आहे चार. तर नागरिकास आपल्या मूलभूत हक्काच्या रक्षणार्थ फक्त उच्च व सर्वोच्च न्यायालयात अर्ज करता येतो. प्रश्न क्रमांक अडतीस, जर एखाद्या व्यक्तीस बेकायदेशीररित्या अटक झाली असेल तर त्यास घटनात्मक न्याय मागण्याच्या तरतुदीनुसार कोणत्या प्रकारातील अर्ज करता येतो? योग्य पर्याय आहे एक. तर हॅबियस कॉर्पस या प्रकारातील अर्ज करता येतो. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, नागरिकास आपल्या मूलभूत हक्काच्या रक्षणार्थ कोणत्या न्यायालयाकडे अर्ज करता येतो? योग्य पर्याय आहे चार. नाग तर नागरिकास आपल्या मूलभूत हक्काच्या रक्षणार्थ फक्त उच्च व सर्वोच्च न्यायालयात अर्ज करता येतो. प्रश्न क्रमांक चाळीस, संविधानातील मार्गदर्शक तत्त्वे कोणत्या राष्ट्राच्या घटनेवरून घेण्यात आलेली आहेत? योग्य पर्याय आहे तीन. तर संविधानातील मार्गदर्शक तत्त्वे ही आयर्लंड या राष्ट्राच्या घटनेवरून घेण्यात आलेली आहेत. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, ग्रामपंचायत स्थापन करण्यात यावी ही तरतूद संविधानाच्या कोणत्या कलमात आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर ग्रामपंचायत स्थापन करण्यात यावी ही तरतूद संविधानाच्या कलम चाळीसमध्ये आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, कोणता कोणत्या घटना दुरुस्तीनुसार संविधानामध्ये मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आला? योग्य पर्याय आहे तीन. तर बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनुसार संविधानामध्ये मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आला. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, संविधानानुसार भारताची संपूर्ण कार्यकारी सत्ता डॅश डॅश केंद्रित झालेली आहे. योग्य पर्याय आहे एक. तर संविधानानुसार भारताची संपूर्ण कार्यकारी सत्ता राष्ट्रपतींकडे केंद्रित झालेली आहे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, राष्ट्रपती हे कोणत्या गृहाचे सभासद असतात?
योग्य पर्याय आहे चार, कोणत्याच नाही. तर कारण ते भारतीय प्रजासत्ताकाचे राष्ट्रप्रमुख आहेत आणि ते संसदेचे अविभाज्य घटक आहेत, त्यामुळे राष्ट्रपती हे कोणत्याच गृहाचे सभासद नसतात. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस. उपराष्ट्रपतीला जास्तीत जास्त डॅश डॅश काळाकरिता राष्ट्रपती पद धारण करता येते. योग्य पर्याय आहे दोन. तर उपराष्ट्रपतीला जास्तीत जास्त सहा महिने काळाकरिता राष्ट्रपती पद धारण करता येते. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस. राष्ट्रपती आपल्या कामकाजाबद्दल कोणाला जबाबदार असतात? योग्य पर्याय आहे चार. तर राष्ट्रपती आपल्या कामकाजाबद्दल कोणालाही जबाबदार नसतात. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस. भारताचे सरसेनापती या नात्याने राष्ट्रपतीला कोणता अधिकार प्राप्त झाला आहे? योग्य पर्याय आहे चार, यापैकी सर्व. तर भारताचे सरसेनापती या नात्याने राष्ट्रपतींना परराष्ट्राशी तह करणे, युद्ध घोषित करणे व युद्ध स्थगित करणे हे सर्व अधिकार प्राप्त झाले आहेत. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस. राष्ट्रपतींचे आणीबाणीविषयक अधिकार डॅश डॅश घटनेवरून घेण्यात आले आहेत. योग्य पर्याय आहे तीन. तर राष्ट्रपतींचे आणीबाणीविषयक अधिकार वायरमन प्रजासत्ताक या घटनेवरून घेण्यात आले आहेत. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास. अखिल भारतीय सेवा निर्माण करण्याचा अधिकार कोणाला आहे? योग्य पर्याय आहे दोन. तर अखिल भारतीय सेवा निर्माण करण्याचा अधिकार राज्यसभेला आहे. आता शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास. भारत सरकारला कायदेविषयक सल्ला कोण देते? योग्य पर्याय आहे दोन. तर भारत सरकारला महान्यायवादी हा कायदेविषयक सल्ला देतो. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.